अथश्री इतका गोड माणूस आहे आणि त्याच्याशी ही मुलगी जे वागतेय, त्या 40व्या वर्षातल्या मुलींना काय वाटतं आणि मुलांना काय वाटतं आणि मग त्यांना आज लग्न का नाही करायचंय किंवा त्यांना काय करायचंय, त्यांच्या काय अपेक्षा.
2 दिवसात आमचं लग्न संपलं आणि अत्यंत साधेपणाने माझं लग्न झालं. मला असं वाटतं की लग्नामध्ये तुम्ही 20-25 लाख रुपये खर्च असतो तो बाकी भपक्याचा.
हा, करेक्ट.
एक्झॅक्टली. हाय, हॅलो, नमस्कार. मी रुचा मुळे फ्रॉम न्यूजइंटरप्रिटेशन. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की हल्ली सगळ्या ठिकाणी लग्नाचा सीझन सुरू आहे, म्हणजे अनेकांच्या घरामध्ये लग्न सुरू आहे. आणि आज मी ज्या व्यक्तीला भेटायला आले ना, त्या व्यक्तीला सुद्धा वाटते की त्याच्या घरात सुद्धा हा लग्नाचा सीझन, लग्नाची धामधूम सुरू व्हावी. आणि एक व्यक्ती अशी आहे जिला वाटतं की प्लीज मला हा सीझन नकोय, मला ही धामधूम नकोय. अर्थातच आज मी भेटायला आले hashtagtadevlagnamचे कलाकार सुबोध भावे आणि तेजश्री प्रधान यांना, म्हणजे अथश्री आणि गायत्री यांना. अथश्री म्हणून बेसिकली सुबोध भावेला एक कोणती गोष्ट आवडली आहे?
अथश्रीची?
अथश्रीची कोणती गोष्ट आवडली आहे?
मला अख्खाच्या अख्खा अथश्रीच आवडला.
हो, पण एक स्पेसिफिक असेल, पण असा कोणता हे आहे, गुण आहे म्हणता येईल?
नाही, मला तो माणूसच आवडलाय.
आणि गायत्रीची अशी कोणती गोष्ट आहे की जी तुला खूप आवडली? तर
तिचा स्पष्ट वक्तेपणाच आवडलाय सगळ्यात जास्त.
डेफिनेटली
म्हणजे अथश्रीशी तिचं जे वागणं आहे ते मला लई आवडलंय.
तोच माझा पुढचा प्रश्न आहे की अथश्रीची कोणती गोष्ट आहे जी तुला पर्सनली खटकली?
असं काहीच नाही खरं तर, असं काहीच नाही आहे.
अथश्रीच्या सगळ्याच गोष्टी आवडल्या.
मला तो माणूस, मी म्हणलं ना, तो अख्खाच्या अख्खा आवडलाय मला तो.
तो माणूसच हा
आणि गायत्रीची कोणती गोष्ट जी अशी खटकली की आता नाही यार, इथेही जर अथश्रीशी चुकीचं वागली
खूप ठिकाणी.
<laughs>
अथश्री इतका गोड माणूस आहे आणि त्याच्याशी ही मुलगी जे वागतेय.
म्हणजे
सो इतक्या साध्या आणि छान माणसाशी ही जशी वागते, त्यातले काही काही जागा आहेत, पण त्या जागा मी तुम्हाला आता नाही सांगणार. सो सिनेमा बघताना तुम्हाला येईल मजा.
मूवीमध्ये
खटकल्यात.
डेफिनेटली. अजून एक मला असं विचारावं असं वाटतं की जेव्हा तुम्ही हे कॅरेक्टर्स प्ले करत होतात तेव्हा कुठेतरी डे टू डे लाईफशी काहीतरी साधर्म्य ह्याचं आहे असं कधी वाटलंय का?
मला ना आता ते हे इंटरव्ह्यूज जे आम्ही देतोय, 7-8 जे इंटरव्ह्यूज झाले, त्याच्यात मला अशी एक गोष्ट प्रकर्षाने जाणवली आहे की आमचं ट्रेलर बघून खूप लोकांना असं वाटतंय की आज 40ला आलेल्या लोकांना लग्न करायचंय का नाही करायचंय आणि काय आणि हे, तर ह्याच्यावर तत्वज्ञान झाडणारा, काहीतरी भाष्य करणारा असा काही सिनेमा आहे का?
हां.
तर मला ना आता असं सांगायचंय, सुबोध जरा correct me if I am wrong, पण हा ना या विषयावर भाष्य करणारा सिनेमा नाहीये. ही गोष्ट या दोघांची आहे.
बरोबर.
ते त्या वयात भेटलेत नक्कीच, पण अर्थात आम्ही ट्रेलर्स असेच आपण कापत असतो आणि तेच त्याचा सक्सेस असतो की लोकांनी त्याच्यावरून खूप सारी अझम्पशन्स करावी आणि तेव्हाच तर लोक थिएटरकडे येणार आहेत.
सो मज्जा येते मला ही अझम्पशन्स ऐकायला. पण एक छोटंसं काय म्हणतात ना, मी तुम्हाला आता एक थोडासा पेपर फोडते की <laughs> त्या 40व्या वर्षातल्या मुलींना काय वाटतं आणि मुलांना काय वाटतं आणि मग त्यांना आज लग्न का नाही करायचंय किंवा त्यांना काय करायचंय, त्यांच्या काय अपेक्षा, हे सांगणारा हा सिनेमा नाहीये.
हा.
ही फार गोड गोष्ट आहे दोन माणसांची जे त्या वयामध्ये भेटलेत एकमेकांना, पण त्यांच्या त्या दिवसाची गोष्ट आहे ती. ह्याच्यामध्ये कुठेही आम्हाला काही अशी hashtagtadevlagnam मधून मोठी स्टेटमेंट्स करायची आहेत, काहीतरी या वयातल्या मुला मुलींनी असं वागावं सांगायचंय, असं काही नाही करत आहे हा
करेक्ट.
ॲब्सोल्युटली.
सिनेमा.
पण याच्यामध्ये अथश्रीने प्रचंड नकार ऐकलेत, म्हणजे इतके की नकार घंटा गाणं आहे त्याच्यामध्ये. तर जेव्हा अथश्रीने सगळ्यात पहिले म्हणजे सगळ्यांकडून नकार ऐकल्यावर सगळ्यात पहिली काय भावना असायची कोणत्याही मुलीकडून या मूवीमध्ये? हा,
तो जर इतका आयुष्यातनं खचून जाणार असता तर 34 नकार पचवू शकणार असता, आणि 34 नकार पचवल्यानंतर सुद्धा 35व्या दिशेने वाटचाल त्याची सुरूच आहे ना.
<laughs>
त्यामुळे असं काही तो हरलाय, खचून गेलाय, डिप्रेस झालाय, त्याला लग्न करायचंय, मला यशस्वी व्हायचंय असं त्यांनी ठरवलंय. <laughs> मी करणार.
आणि जेव्हा गायत्री सगळ्या मुलांना नकार द्यायची तेव्हा नकार देताना तिच्या मनात काय भावना होती?
आता अथश्रीला नकार, त्याला सिक्स पॅक्स नाहीत म्हणून, कुणाला तरी घर हवं म्हणून, कुणाला तरी आई वडील हवे म्हणून, असं तुम्हाला गाणं सांगतच.
हा, बरोबर.
पण गायत्रीच्या डोक्यामध्ये काहीतरी वेगळंच चालू आहे कदाचित. ती त्या डोक्यातल्या त्या वेगळ्या गोष्टीतून पुढे येईल तेव्हा तिला हे लक्षात येईल की आपल्या समोर बसलेल्या माणसाला सिक्स पॅक आहेत की नाही, त्याचे आई वडील आहेत की नाही, अशी आहे.
हो, ती त्या माणसाला अजून तिने धरलेलंच नाही.
हा, तिने धरलेलंच नाहीये, तिचं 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 चालू आहे काहीतरी.
अजून एक जरा वेगळा प्रश्न विचारायचा की आता लग्न पद्धती जर आपण बघितल्या तर त्याच्यामध्ये खूप जास्त प्रमाणात मुली मुलांकडून आर्थिक अगदी स्थैर्य असावं अशी अपेक्षा करतात की एक फायनान्शियल स्टेबिलिटी असावी. तर ॲज अ गर्ल म्हणून तुझं त्याच्यावर काय ओपिनियन आहे? तुला काय वाटतं?
मला नाही पटत ते. म्हणजे आजच्या काळातली एक इंडिपेंडंट मुलगी म्हणून माझं असं म्हणणं आहे, जर का मला पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून मी 21व्या शतकात आज काम करते असं म्हणून जर का मी हिरिरीने भांडतेय तर मला त्या पुरुषाचा पैसा नकोय. लग्नामध्ये मला फक्त त्याने आर्थिक स्थैर्य ही बाब महत्वाची आहे आणि ती द्यावी, त्याने असावं. पण मग तिथे जसं माझं आज ना जनरल इंटरव्ह्यूज मध्येच आम्ही बोलतोय की मुलाने मुलीकडनं अशा अपेक्षा करू नयेत. पण मग माझं म्हणणं आहे, तुम्हाला जर आज बाहेर पडून काम करायचंय, तुम्हाला जर आज बरोबरीने वागायचंय, तुम्हाला जर असं वाटतंय त्याने घरच्या कामांमध्येही आज मदत करावी, तर मग आर्थिक बाजू त्याने एकट्याने का सांभाळावी?
करेक्ट. बरोबर.
आणि आजची करिअर आणि आजच्या डिमांड्स इतक्या वेगळ्या झाल्यात आणि इतकं सगळंच रिस्की झालंय आपल्या आजूबाजूला ना, की दोघं मिळून सावरू की कधीतरी तू सावर, कधीतरी मी सावरते, कधी नसेलच आपल्या लाईफ पार्टनरकडे काम तर आपण त्याच्याबरोबर असूया.
त्यात काही त्याच्यात कमी जास्तपणा हा काही उरलेला नाहीये. त्यामुळे माझं असं मुलगी म्हणून एक क्लिअर मत आहे, जर मला 21व्या शतकातली मुलगी म्हणून खांद्याला खांदा लावून उभं राहायचंय ना, तर इक्वॅलिटी, मग ती पार्शल नाही असू शकत की या गोष्टीत मग त्या मुलाने हे करावं आणि त्या गोष्टीत मग मी नाही करणार वगैरे, असं नाही.
बरोबर. इक्वॅलिटी 100%.
मग तुम्ही सगळ्या गोष्टींमध्ये कन्सिडर करा एकमेकांना.
बरोबर.
मला उद्या जर का घरी थांबून माझं घर सांभाळायचंय, मला अख्खच्या अख्ख्या घराची जबाबदारी घ्यायची आहे ना, तर मग त्या नवऱ्याला घरी आल्यानंतर दोन वेळचं गरमागरम जेवण करून खाऊ घालणं किंवा त्याच्या सगळ्या इच्छा पूर्ण करणं खाण्यापिण्याच्या, घराशी रिलेटेड, हे मी करेन. मग ती आर्थिक बाजू तो 100% सांभाळतोय ना, मग ती समजूतदारपणाही तुमच्यात असला पाहिजे की तो बाहेरची बाजू सांभाळतोय ना, मग घरची ही कामं तुझी आहेत म्हणून तुझ्या वाटणीची कामं ठेवून नाही बसावं.
डेफिनेटली.
त्यामुळे हे इतकं आजच्या काळातलं मला वाटतं काय म्हणतात ना की तुम्ही ते इक्वॅलिटी या शब्दाचा अर्थ समजून घ्या आणि वागा.
बरोबर आहे. अगदी.
हे मला कळतंय की घरातला वॉर्डरोब तुम्हाला हलवण्यासाठी कदाचित तुम्हाला मॅन पॉवरचीच गरज पडणार आहे, पण त्या वॉर्डरोब मधले कपडे लावायला नका ना थांबू त्याच्यासाठी, ते लावून टाका ना, दोघांनी मिळून करा गोष्टी.
हां. आणि सुबोध, मला तुला असं विचारायचं आहे की हल्ली लग्न एक मोठी बाजारपेठ झाली, म्हणजे प्रचंड आर्थिक उलाढाल त्याच्यामध्ये होते, तर त्याच्याकडे बघण्याचा एक इकॉनॉमिकल ॲस्पेक्ट तुझा कसा आहे?
इकॉनॉमिक लग्नाकडे बघणार माझा
लग्नाकडे ओव्हरऑल, लग्न या लग्न संस्थेकडे बघण्याचा म्हणजे काय वाटतं की कारण हा जो बराच
तो व्यापाऱ्यांचा आहे, त्यांना त्यातलं कळलंय.
ही जस्ट हॅपी की तो व्यापक दृष्टिकोन वाढण्याआधी
सोहळा
<laughs> मी लग्न करून टाकलं, मला फार खर्चात पडता आलं नाही.
मी करून टाकलेले.
2 दिवसात आमचं लग्न संपलं आणि अत्यंत साधेपणाने माझं लग्न झालं. आज मी केलं असतं तर मला संगीत, मग अजून काय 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 काय, मेहंदी, मग अजून, मग आज हो आज पिंक आहे, उद्या काहीतरी अजून लाल रंग आहे, मग अजून
हेच सगळे समोर बसलेले असते.
कलर थीम
हळदीला पिवळा रंग.
कुठला तरी आहे. मी ह्याच्यात अडकण्याच्या आधीच माझं लग्न झालं. I am so happy.
थांब ना, दोन मुलांचा बाबा आहेस तू.
त्यांचं ते बघतील, they decide.
सगळे पुढे आहेत म्हणजे त्यांचे.
<laughs>
पण हल्लीच्या जनरेशनला, म्हणजे हल्लीच्या लग्नाळू मुलांना मुलींना समजा एक फायनान्शियल टिप द्यायची असेल तुम्हाला दोघांना, तर काय द्याल?
कोर्ट मॅरेज करा.
Financial, I swear.
I
मला असं वाटतं की लग्नामध्ये तुम्ही 20-25 लाख रुपये खर्च करता.
बरोबर.
तिथे आलेल्या एक मोजक्या तुमच्या जवळच्या 10-15 लोकांच्या पलीकडे कोणालाही तुमच्या लग्नात इंटरेस्ट नसतो.
हो.
ते तिथे फक्त जेवायला आलेले असतात आणि तुम्हाला चेहरा दाखवण्यासाठी आलेले असतात.
हा खरं.
त्या ताटाचे पैसेच आता 1000 ते 1500 ते 2000 असे त्या एका ताटाची किंमत असते.
बापरे,
तर मला ती ऐकून म्हणजे
धस्स होत.
खरंच असं.
एकाच ताटाने मला धडकी भरते, तर त्या मुलीच्या आणि मुलाच्या बापाचं काय होत असेल. म्हणजे 20-25 लाख रुपये तुम्ही त्या ज्यांना कोणालाही इंटरेस्ट नाही अशा लोकांना बोलून त्यांच्यावरती खर्च करण्यापेक्षा तेच 20-25 लाखातले तुम्ही 15 ते 20 लाख रुपये त्यातले वेगवेगळ्या 5 लाख 10 लाखाचं तुम्ही सेव्हिंग करा. उरलेले 5 ते 10 लाख रुपये मुलगा आणि मुलगी तुम्ही छान फिरायला जा, जग बघून या, 15 दिवस सुट्टी काढा, आफ्रिकेत जा, अमेरिकेत जा, ऑस्ट्रेलियात जा, हे कधी तुम्ही बघणार.
हो.
बरोबर.
आणि त्यातनंही पैसे उरले, काहीच करण्यासारखं नसेल, आता ह्याचं काय करू, एवढा पैसा तुमच्याकडे असेल तर जे गरजू व्यक्ती आहेत त्यांना द्या. एखादी तुमच्या दोघांच्या नावाने एखादी स्कॉलरशिप सुरू करा, एखाद्या गरजू मुलाचा शिक्षणाचा खर्च करा.
Too good.
तो 25 लाख रुपये तुम्ही कशाला त्या लोकांना देताय ज्या लोकांना तुमच्या लग्नात शून्य इंटरेस्ट आहे?
बरोबर. तुम्ही मला हे एकदम 1000% पटलेलं उत्तर आहे.
असे वैदिक पद्धतीने करावंसं वाटतं किंवा आज आपलं शास्त्र आहे काहीतरी, त्याला चुकीचं नाही ठरवायचंय, पण माझं खर्च, तेच माझं म्हणणं आहे की तुझे मनापासून,
नाही, पण कुठल्याही पद्धतीने करावं असं वाटलं तरी खर्च नाही होत त्याच्यावरती. वैदिक पद्धतीने जरी तुम्ही लग्न केलं तरी त्याच्यात खर्च नसतो. खर्च असतो तो बाकी भपक्याचा.
हा करेक्ट, मनापासून आपल्याला आशीर्वाद देणाऱ्या माणसांचे आशीर्वाद तर असतात गरजेचे, पण ती माणसं खरंच आपल्या आयुष्यात 100 या पटीने असतात का?
एक्झॅक्टली.
नसतात.
हे तर आहे की
ती हातावर मोजण्याएवढी असतात. सो त्यांच्या साक्षीने, देवाब्राह्मणाच्या साक्षीने छान करा वैदिक पद्धतीने, पण
तुमच्या संसारात अडचण निर्माण झाल्यानंतर जी धावून येणार आहे त्या लोकांना बोलवा.
तेवढ्या लोकांना बोलवा.
खरंच मी म्हणेन सगळे रील वगैरे करून पोस्ट केलं पाहिजे, कारण ही खूप महत्वाची गोष्ट आहे जी हल्ली जनरेशनच्या अनफॉर्च्युनेटली लक्षात येत नाही, कारण त्याच्यामध्ये इतका खरंच भपकेबाजपणा येतो.
तू आता रील बोललीस ना, अरे मी सेव्ह करायला हवं होतं किंवा मी त्यांची नावं लक्षात ठेवायला हवी होती. मी बघते मला मिळालं तरी. आता मी एक लग्नाचं एक रील पाहिलं होतं, त्या लग्नाच्या मंडपापासून सगळ्या गोष्टी रियुजेबल आहेत अशा पद्धतीने कुणीतरी एक डॉक्टर आहे रे, तिने लग्न केलं की त्या सगळ्याचा वापर परत परत केला जाऊ शकतो अशा टाईपचं, की कुठेही नासधूस नाही, एन्व्हायरमेंट फ्रेंडली आणि आपलीच माणसं बोलवून, ते खांबाचीच केळीची पानं असतात, त्याच पानांचे हे करून मग त्याच्यावर आपण जेवूया का, मग आणखी काय, अशी इतकी त्या पद्धतशीर पद्धतीने त्यांनी ते केलं होतं ना की ते रील असं खूप गाजलं होतं.
बरोबर.
माझी आणि मंजिरीचे आम्ही लग्न केलं तेव्हा आमची एकच अट होती की जिथे मी तिला प्रपोज केलं आणि ती मला हो म्हणली, त्याच बालगंधर्व पुलावरती विष्णुकृपा कार्यालय, तिथे आमचं लग्न करायचं. माणसं किती बोलायची ही अटच नव्हती. कार्यालय आम्हाला ते हवं होतं. मग तुम्ही 10 माणसं बोलवा, 50 बोला, 100 बोलवा, आम्हाला तिथेच लग्न करायचं जिथे मी तिला प्रपोज केलं.
वारी ना.
वाव, हे पण म्हणजे जे लग्नाला जाताना ही पण एक ॲडिशनल टिप म्हणता येईल. आणि तेजश्री, तू काय टिप देशील सगळ्या लग्नाळू मुलींना फायनान्शियल?
मला लग्न किती छान करायचंय ह्याच्यापेक्षा बाबांनो जोडीदार पारखून घ्या, तो महत्वाचा आहे. त्यामुळे लग्नासाठी काय टिप देऊ, आणि कष्टाचे पैसे आहेत तुमचे नाही तर तुमच्या आई वडिलांचे, आणि काळ काही सांगून येत नाही. त्यामुळे सुबोधदादा बोलला ते इतकं खरं आहे ना की जे तुमच्या गरजेला, तुमच्या अडीअडचणीला फोनवर, एका फोनवर तुमच्यासाठी येणार आहेत ना, त्या माणसांना बोलवा आणि लग्न करा. ह्याच्या पलीकडे तो सोहळा आणि सगळ्यांना सांगायची काहीही गरज नाहीये. तुमच्या माणसांबरोबर तुमचा असा तो, हे आपण प्रायव्हेट लाईफ म्हणतो ना आपलं, then don't make it social, let it be a private life.
बरोबर बरोबर.
आणि त्या प्रायव्हेटमध्ये येणाऱ्या सर्कलमध्ये जी लोकं येतात ना त्यांना बोलवा आणि छान लग्न करा.
पण मला खूप छान वाटलं, खूप मजा आली. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा चित्रपटासाठी.
Thank you, thank you.
आणि मी सगळ्याच रसिकांना सुद्धा सांगेन की आवर्जून तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात जाऊन नक्की नक्की बघा चित्रपट. आणि त्याचसोबत आमचं न्यूजइंटरप्रिटेशन हे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि असेच आमच्याशी जोडले राहा.